ॲशेसची पहिली कसोटी संपली अवघ्या दोन दिवसात, तरीही या कसोटीची चर्चा बराच काळ आणि क्रिकेटच्या इतिहासात केली जाणार आहे हे मात्र नक्की आहे. ॲशेसच्या या पहिल्या कसोटीच्या पार्श्वभूमीवरती आपली दुसरी कसोटी जी गुवाहाटीत सुरू आहे ही झाकोळली जाणार ही शक्यता होतीच आणि तसंच अगदी घडलं. पहिल्या दिवसापासूनही ॲशेसच्या कसोटीची चर्चा होत राहिली आणि अवघ्या दोन दिवसात रेकॉर्ड ब्रेक कसोटी झाली. ब्लॉकबस्टर असणारा हा सामना अवघ्या दोन दिवसात संपला आणि रविवारी ज्यांनी साठ हजार प्रेक्षकांनी काढलेली तिकीटं वाया गेली असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. या अगोदर ॲशेसच्या इतिहासामध्ये सहा कसोटी सामने दोन दिवसात संपलेत. या अगोदरचा सामना एकोणीसशे एकवीस साली दोन दिवसाच्या आत संपला. म्हणजे जवळपास शतक होऊन गेल्यानंतर अशा प्रकारचा इतिहास पुन्हा घडतो आहे. त्याच्या अगोदर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली तीन कसोटी सामने आणि अठराशे नव्वद साली एक कसोटी सामना असे एकूण पाच कसोटी सामने ॲशेस मालिकेतले अवघ्या दोन दिवसात संपलेत आणि त्यानंतर हा दोन हजार पंचवीसचा सामना दोन दिवसात संपला. या कसोटीतील चारही डावांची गंमत बघितली तर पहिला इंग्लंडचा डाव कसाबसा तेहतीस षटकामध्ये संपला. ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव पंचेचाळीस षटकं तग धरू शकला. इंग्लंडचा दुसरा डावसुद्धा कशीबशी चौतीस षटकच पूर्ण करू शकला आणि ऑस्ट्रेलियानं आपल्या दुसऱ्या डावात म्हणजेच या कसोटीचा चौथा जो डाव आहे या डावामध्ये दिलेलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी फक्त अठ्ठावीस षटकं घेतली. एकंदरीत अतिशय वेगानं संपलेली ही कसोटी खेळपट्टीमुळे आणि खेळपट्टीतल्या वेगानं येणाऱ्या चेंडूवरती आणि उसळी घेणाऱ्या चेंडूवरती बराच काळ चर्चा रंगणार आहे. या कसोटीत जरी गोलंदाजांचा दबदबा असला तरी शेवटच्या तासा दीड तासात ट्रेव्हस हेडनं जे केलं ते अनाकलनीय आणि कल्पनाशक्तीच्या पलीकडचं होतं. काही फलंदाज क्रिकेटच्या इतिहासात असे असतात, भलेही ती विक्रमांच्या यादीत कुठेही नसतील, पण त्यांनी केलेल्या खेळ्या ह्या इम्पॅक्टफुल असतात. ट्रेव्हस हेडनं अहमदाबादला विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात एक हजार प्रेक्षकांना शांत करताना केलेले शतक आपणाला त्यावेळीही सुन्न करून गेलं होतं. तशीच कालची या अवघड असणाऱ्या खेळपट्टीवरची ट्रेव्हस हेडची शतकी खेळी ही क्रिकेटच्या इतिहासात एक अजरामर खेळी ठरणार आहे हे मात्र नक्की.
खरं तर दोनशे धावांचं टार्गेट हे तसं चौथ्या डावात आणि या आव्हानात्मक खेळपट्टीवर अतिशय अवघड होतं, कारण अशा प्रकारच्या खेळपट्टीवरती पारंपरिक तंत्रशुद्ध आणि चेंडूच्या रेषेत येऊन खेळणारे फलंदाज यांचं काही खरं नसतं. त्यामुळंच ऑस्ट्रेलियन संघ व्यवस्थापनानं अचानक ट्रेव्हस हेड याला सलामीला पाठवण्याचा निर्णय कर्णधाराच्या संगनमतानं घेतला आणि हा निर्णय जादू ठरला. ट्रेव्हस हेडनं मग टी ट्वेंटी सामन्याला लाजवेल अशा प्रकारची फलंदाजी केली आणि चौथ्या डावात जवळपास सव्वा सातच्या रन रेटनं त्यांनी धावा केल्या. हाही एक विक्रम आहे. एकूणच ही कसोटी म्हणजे विक्रमांची रेलचेल होती. कसोटीमध्ये इतका रन रेट ही आश्चर्यकारक गोष्ट समजते. आणखीन एक गमतीचा भाग घडला. या कसोटीचे पहिले तीन डाव संपले तरीही दोन्हीकडच्या सलामीवीरांना भोपळाही फोडता आला नाही. इंग्लंडच्या पहिल्या डावात सुद्धा पहिली भागीदारी शून्य धावांची होती. ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या डावात सुद्धा पहिली भागीदारी भोपळा फोडू शकली नाही आणि त्यानंतर इंग्लंडचा दुसरा डाव सुरू झाला तरीही पहिल्या शून्य धावेवरतीच पहिली जोडी तंबूत परतायची. म्हणजेच एक धाव काढायला सलामी जोडीला चौथ्या डावाची वाट पाहावी लागली. एकंदरीत हा सामना बराच काळ चर्चेला जाणार आहे आणि ही ॲशेस मालिका इथून पुढं अधिक रंगतदार आणि अधिक रोमहर्षक होणार यात शंका नाही. आता या कसोटीच्या आणि ॲशेसच्या मा पार्श्वभूमीवरती आपली गुवाहाटीतील कसोटी मात्र झाकोळली गेलेली आहे आणि हे अपेक्षित होतंच. पहिल्या कसोटीत आपण टर्निंग खेळपट्टीवरती सपाटून मार खाल्ल्यानंतर पाटा खेळपट्टी मिळणार हे अपेक्षित होतं आणि आपलं नाणेफेक हरण्याचं दुर्दैव हे काय संपत नाही. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकली आणि या खेळपट्टीचं जो काही फायदा असतो ते त्यांनी पहिल्या दोन दिवसात उचलला आहे. पाचशेच्या घरात त्यांनी धावसंख्या उभा केलेली आहे. सातव्या आठव्या क्रमांकाच्या फलंदाजांनी सुद्धा शतकी भागीदाऱ्या करत आणि शतकं करत आपल्या गोलंदाजांना घाम गळायला लावला आहे. एक तर आपण टर्निंग पिच बनवतो आणि सामना लवकर संपवतो, नाहीतर मग पाटा खेळपट्ट्या बनवतो आणि मग रटाळ खेळ सुरू होतो. सामन्याचे खरं तर दोनच दिवस संपलेत. आपला डाव आता सुरू होतोय. आपण या मालिकेत एक शून्य अशा पिछाडीवर आहोत आणि जर आपणाला ही मालिका बरोबरीच सोडवायची असेल तर आपणाला काहीही करून हा दुसरा कसोटी सामना जिंकावा लागणार आहे आणि यासाठी आपणाला दक्षिण आफ्रिकेनं पहिल्या डावात ज्या धावा केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा आघाडी घ्यावीच लागणार आहे. त्यासाठी आपणाला निवांत खेळूनही चालणार नाही, कारण सामन्याचे पहिले दोन दिवस संपलेले आहेत.
चौथ्या दिवशीपासून खेळपट्टी फिरकीला साथ देणारी ठरणार आहे. त्याचा उसळी घेण्याचा प्रकार हा कमी जास्त होणार आहे. त्यामुळे आपण तिसऱ्या दिवशी शक्य होईल तेवढ्या धावा काढून आणि त्याही जलद गतीनं धावा काढून या सामन्यामध्ये आपणाला पुनरागमन करता येईल. कारण आपणाला हा सामना जिंकायचा असेल तर सकारात्मक फलंदाजी करून, आक्रमक फलंदाजी करून आपणाला लवकरात लवकर ही धावसंख्या पार करावीच लागेल आणि कुठल्याही परिस्थितीत थोडी का असेना आपण आघाडी आपणाला घ्यावीच लागेल, तर कुठं आपणाला या मालिकेत बरोबरीची संधी मिळणार आहे. नाहीतर दक्षिण आफ्रिका संघ सुरुवातीलाच पहिले दोन दिवस हळू खेळून सामन्यातला बराचसा वेळ त्यांनी खाल्लेला आहे आणि त्यांची हीच अपेक्षा आहे, हा सामना काहीही करून अनियमित राखायचा आणि मालिकेतली आघाडी कायम ठेवायची आणि भारतात मालिका जिंकण्याचं तो त्यांचं स्वप्न हे पूर्ण करायचं आणि ते योग्य आहे. म्हणून आता जे काय आहे ते सगळं आपणालाच करावं लागणार आहे. बघूया आता पुढचे तीन दिवस काय करमणूक घेऊन येतात आणि खेळपट्टी आपलं रूप आणि रंग कशा प्रकारे बदलते ते.